अशी जागा असू शकते का जिथे गेलेला कधीही परतला नाही? जपानच्या घनदाट जंगलात वसलेल्या ओकिगहारा नावाच्या ठिकाणाला सुसाईड फॉरेस्ट म्हणतात आणि त्यासंबंधीच्या कथा तुम्हाला हादरवून सोडतील. काही लोक म्हणतात की येथे आत्मे राहतात, तर काहींच्या मते हे जंगलच लोकांना स्वतःकडे आकर्षित करते. ही नुसती अंधश्रद्धा आहे की यामागे काही खोल रहस्य दडलेले आहे? चला जाणून घेऊया. जपानमधील माउंट फुजीजवळ पसरलेले हे घनदाट जंगल दुरून दिसते तितकेच सुंदर आहे. हे जगातील सर्वाधिक आत्महत्या प्रवण ठिकाणांपैकी एक आहे. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की येथे प्राचीन काळापासून दुष्ट आत्मे राहतात, जे लोकांना येथे आणतात आणि त्यांचा मृत्यू करतात. या ठिकाणी शास्त्रज्ञांनी विचित्र घटना देखील नोंदवल्या आहेत. दरवर्षी शेकडो लोक येथे प्राणाची आहुती देण्यासाठी येतात आणि प्रशासनाला वारंवार जंगलातून मृतदेह बाहेर काढावे लागतात. इथेच मोबाईल, कंपास आणि घड्याळे यांसारखी इलेक्ट्रॉनिक उपकरणे काम करणे थांबतात. लोक म्हणतात की इथे गेल्यावर त्यांना विचित्र आवाज आणि कुजबूज ऐकू येऊ लागतात. काही अन्वेषकांनी सांगितले की जंगलातील काही मार्ग स्वतःच बदलतात, लोक आत अडकतात आणि बाहेर पडू शकत नाहीत. मग हे जंगल खरंच शापित आहे का? ही जागा चैतन्याने भरलेली आहे की मानवी मनाची चाल आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुम्ही कधी या जंगलात जाण्याचे धाडस कराल का? आम्हाला टिप्पण्यांमध्ये कळवा आणि यासारखे आणखी भयानक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलची सदस्यता घ्या.